नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मंगेश भावे. मित्रांनो, भात पिकाची श्री पद्धतीने लागवड म्हणजे SRI पद्धतीने भात लागवड पद्धत. मित्रांनो, SRI सधन लागवड पद्धतीमुळे भात पिकाची रोपे बळकट होतात. रोपांची मुळे लांब असल्यामुळे कमी पाण्यातही तग धरतात. बळकट मुळामुळे मातीमधील सिलिकॉन अधिक प्रमाणात शोषून घेतले जाते. या पद्धतीने पारंपरिक, सुधारित, संकरित जातीची लागवड करता येते. मित्रांनो, कोणत्या जातीसाठी SRI पद्धत वापरता येते? या पद्धतीने लागवड केल्यामुळे बियाणे व खताच्या खर्चामध्ये बचत होते. पारंपरिक लागवडीपेक्षा पीक 7 ते 8 दिवस या पद्धतीने लागवड केल्यामुळे अगोदर तयार होते. भात लागवडीच्या SRI पद्धतीमध्ये रोपे, माती, पाणी आणि अन्नद्रव्याचे योग्य पद्धतीने व्यवस्थापन होते. बियाणे, खते, कीटकनाशके यांचा कमीत कमी वापर होतो. या पद्धतीमुळे पीक उत्पादनात वाढ होते. रासायनिक खतामध्ये 25% आणि पाणी वापरात 40% बचत होते. ही भात लागवडीची सधन पद्धत आहे. रोप निर्मितीसाठी 10 मीटर लांब, 1 मीटर रुंद आणि 10 ते 12 सेंटीमीटर उंच गादी वाफा करून त्यावर मोड आलेले बियाणे टाकून हलका मातीचा थर द्यावा. बियाणे झाकून ठेवल्यास बियाणे चांगले उगवून येतील. त्यानंतर 15 दिवस रोपे लागवडीसाठी तयार. शेतकरी मित्रांनो, SRI पद्धतीने लागवड करण्यासाठी पारंपरिक पद्धतीप्रमाणेच शेतीची मशागत करावी. मशागतीनंतर मात्र शेतामध्ये समतलता ठेवावी, म्हणजे पाणी सगळीकडे सारख्या प्रमाणात राहील. शेतात प्रत्येकी 3 मीटर अंतरावर निचरा होण्यासाठी पाट काढून घ्यावा. मार्करच्या सहाय्याने 25 सेंटीमीटर बाय 25 सेंटीमीटर अंतरावर उभ्या आणि आडव्या रेषा ओढाव्या. प्रत्येक फुलीच्या मध्यावर एका ठिकाणी एक किंवा दोन रोपे लावावीत. कुठलीही इजा न करता रोपे मातीसह उचलून घेऊन शेतामध्ये वर लावावीत. रोप सशक्त व बळकट होऊन त्याला भरपूर मुळे फुटतात. रोपे जमिनीतील पोषणद्रव्ये नैसर्गिकरित्या शोषून घेतात. मित्रांनो, मार्कर्सच्या सहाय्याने रेषा पाडण्यास अडचण असेल तर आपण दोरीला 25 बाय 25 सेंटीमीटरवरती कापडी तुकडे बांधून तसेच दोरी पकडणाऱ्या दोन्ही व्यक्तीच्या हातामध्ये 25 सेंटीमीटर लांबीची काठी दिल्यास सरळ कापडी चिंधीच्या वरती एक किंवा दोन रोपांची लागवड करून तुम्हाला श्री पद्धतीद्वारे आपल्या शेतामध्ये लागवड करता येईल. मित्रांनो, पिकाला रासायनिक आणि सेंद्रिय खतांचा वापर माती परीक्षणानुसार करावा.
SRI पद्धतीमुळे खत आणि पाण्याचा काटेकोरपणे वापर होतो. त्यामुळे पारंपरिक पद्धतीपेक्षा या पद्धतीमध्ये रासायनिक खते आणि पाण्याच्या वापरात बचत होते. लागवड करताना रोपांचा चुडा न लावता एक किंवा दोन रोपांची 25 बाय 25 सेंटीमीटर अंतराने लागवड करावी. त्यामुळे मुळांची आणि फुलोऱ्यांची वाढ चांगली होते. आंतरमशागतीसाठी कोळपणी यंत्रे वापरावी. दोन वेळा खुरपणी आवश्यक आहे. जमिनीतून ओल टिकून राहील, परंतु पाणी साठून राहणार नाही अशा पद्धतीने पिकाला पाणी पुरवठा करावा. मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे श्री पद्धतीद्वारे भात पिकाची लागवड केल्यास तुमच्या बियाण्याच्या खर्चामध्ये बचत होईल. म्हणजे तुम्हाला हेक्टरी फक्त 8 किलो बियाणे लागणार आहे. हे बियाणे तुम्ही कोणत्याही जातीच्या वाणासाठी वापरू शकता. मित्रांनो, यामुळे तुमच्या खताच्या खर्चामध्ये सुद्धा बचत होईल, पाण्यामध्ये बचत होईल. अशा प्रकारे तुम्ही श्री पद्धतीने लागवड केल्यास तुमच्या धानाच्या रोपाला अधिक फुटवे येतील व तुमचं धानाचं पीक निरोगी राहील. तसेच मित्रांनो, दाणे भरण्याचे प्रमाण या पद्धतीने लागवड केल्यामुळे जास्त असते. त्यामुळे निश्चितच आपल्या उत्पादनामध्ये या पद्धतीने लागवड केल्यास वाढ होईल. तर मित्रांनो, ही पद्धत आपल्या शेतामध्ये अवलंबण्यास काही हरकत नसावी. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.